गणेशोत्सव अवघ्या आठ दिवसांवर आला आहे. त्यामुळे गणपतीच्या शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. श्री गणेशाच्या मूर्तीला आकार दिल्यानंतर रंगकाम करण्याचे महत्त्वाचे काम आता सुरू झाले असून गणपती शाळांमध्ये मूर्तिकारांचा आता कस लागत आहे. श्री गणेश मूर्ती बनविण्यामध्ये आता तरुण पिढी मोठ्या प्रमाणात भाग घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पारंपरिक कला जोपासताना तिला आधुनिकतेचा साज देण्याचा प्रयत्न या निमित्ताने सुरू झालाय. मालवण तालुक्यातील भावेवाडी येथील नितीन कमलाकर मेस्त्री व हेमंत कमलाकर मेस्त्री हे तरुण मूर्तिकार वडिलोपार्जित श्री गणेश चित्र शाळा सांभाळताना नोकरी व्यवसायातून सुट्टी घेऊन आपली पारंपरिक कला ते जोपासत आहेत. विशेष म्हणजे पीओपी मूर्तीपेक्षा मातीच्या मूर्तीकडे त्यांचा कल असून नैसर्गिक रंगाच्या माध्यमातून श्री गणरायाला आकार देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असतो.
मी नितीन कमलाकर मेस्त्री, किर्लोस भावेवाडी येथील एकदंत आर्ट गेली चाळीस वर्षे वडिलोपार्जित जो मूर्तिकारचा व्यवसाय आहे तो चालू कस आहे. सध्या मार्केटमध्ये जे काही कलर मातीच्या ज्या किमती वाढत चाललेल्या आहेत त्याचा परिणाम पण या व्यवसायावर होत होत आहे. तसेच मार्केटमध्ये पी ओ पीच्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे, त्यामुळे सिंधुदुर्गातील जे मातीचे जे पारंपरिक व्यावसायिक जे मातीच्या गणपती बनवत आहेत त्यांच्यावर पण त्याचा परिणाम होत चालला आहे. त्यामुळे जेवढे पर्यावरणपूरक ज्या गणेश मूर्ती आम्ही ग्राहकांना आमच्या देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यासाठी आपण जे नैसर्गिक रंग पण आपण नैसर्गिक पद्धतीनेच वापरतो. जे काय आहे त्यामध्ये नैसर्गिक जेवढा कल ज्या ज्या पर्यावरणाची ऱ्हास पी ओ पीमुळे जो आता पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चालला आहे तो कमी करण्याचा पण आम्ही मात कारण पर्यावरण ज्या पी ओ पीच्या गणपती आहे मूर्ती आहे त्या पाण्यात विरघळताना सध्या आपण बघतच आहोत. ज्याप्रमाणे मातीच्या मूर्त्या जेवढ्या लवकर विरघळतात त्याप्रमाणे पी ओ पीच्या मूर्त्या लवकर विरघळत नाही आहेत आणि त्यामुळे पान जे काही पाण्याचं प्रदूषण होतं आहे त्यामुळे आम्ही जो पारंपरिक मातीच्या मूर्ती बनवण्याचा जास्त व्यवसाय चालू आहे.
भावंड वगैरे आहेत म्हणजे.
हा, तसंच आमचे हा माझ्यासोबत माझा भाऊ, बहीण, भाऊजी, बाकी वाड दोन तीन मित्र ते सर्व मदत करत असतात.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.